नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे info marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्र हो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे न्यू गव्हर्मेंट जॉब, तेही दहावी आणि बारावी पासवरती आणि परीक्षा पण जास्त अवघड नाही, ते तुम्ही इझिली देऊ शकतात. चला तर मित्र हो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, आजची गव्हर्मेंट जॉब आहे Indian coast guard recruitment. मराठीमध्ये समजायचं झालं तर भारतीय तटरक्षक दल. चला तर वळूया आपल्या पुढच्या टॉपिककडे. या नोकरीसाठी अर्ज अर्ज आणि अर्ज करण्याची तारीख समजून घेऊया. अर्ज करण्याची तारीख ही ऑलरेडी सुरू झालेली असून अंतिम तारीख ही पंचवीस जून आहे. तर मित्र हो, पुढचा टॉपिक आहे की टोटल जागा किती असणार आहेत. तर टोटल जागा हा सहाशेच्या प्लस असणार आहेत आणि याची परीक्षेची तारीख ही सप्टेंबर महिन्यात ही परीक्षा घेण्यात येईल. चला तर वळूया पुढच्या टॉपिककडे. तर मित्र हो, पुढचा टॉपिक आहे एलिजिबिलिटी म्हणजे पात्रता. तर पात्रता तुमची ही दहावी पास असणार आहे. म्हणजे तुम्ही जर दहावी पास असाल तर या परीक्षेसाठी तुम्ही पात्र असाल आणि बारावी पास असाल तरी तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. पण बारावीमध्ये तिचा पद हे वेगळं आहे. पद हे जाणून घेऊ आपण. दहावी पासवाले नाविक या पदासाठी अर्ज करू शकतात आणि बारावी पासवाले, बारावी पास म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ ही त्यांची झालेली असायला पाहिजे, तर ते नाविक जनरल ड्युटी या पदासाठी अर्ज करू शकतात. चला तर वळूया पुढच्या टॉपिककडे. पुढचा टॉपिक आहे मित्र हो, सॅलरी म्हणजे वेतन. तुम्हाला वेतन किती मिळणार आहे? जर तुम्ही दहावी पास या पदावर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमचा सॅलरी म्हणजे वेतन हे बेसिक सॅलरी म्हणजे तीस ते चाळीस हजार असा राहील, H R A D I D A awareness हे मिळून. आणि बारावीसाठी पण तेच वेतन राहील. आणि मित्र हो, हे दहावी आणि बारावीसाठी खूप जास्त आहे, चांगली सॅलरी आहे, वेतन तुम्हाला चांगलं मिळणार आहे.
तर मित्र हो, पुढचा मुद्दा आहे ॲप्लिकेशन फीस, म्हणजे या नोकरीसाठी अर्ज करताना तुम्हाला ॲप्लिकेशन फीस द्यावी लागणार आहे. जर तुम्ही सर्वसाधारण जनरल कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला तीनशे रुपये फीस राहील आणि एस सी एस टी यांना फीस नाही. तर अर्ज करते वेळेस मित्र हो, तुम्हाला झोन विचारण्यात येईल, साऊथ, वेस्ट, ईस्ट, सेंट्रल. तर आपल्याला हे वेस्ट झोनमध्ये सिलेक्ट करायचे आहे. महाराष्ट्र हे वेस्ट झोनमध्ये येते. तर पुढे वळूया. पुढचा टॉपिक आहे मित्र हो, परीक्षा. तुमची परीक्षा ही सी बी टीद्वारे राहील, कम्प्युटर बेस्ड टेस्ट. ऑनलाईन कम्प्युटरवर तुमची परीक्षा राहणार आहे आणि एका प्रश्नाला चार असे ऑप्शन राहतील. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे या परीक्षेमध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंगसुद्धा नाही. तर तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन या. आणि हो, त्यानंतर तुम्हाला फिजिकल टेस्टसुद्धा द्यायची आहे. ती पण जास्त हार्ड नाही. सात मिनिटामध्ये सोळाशे मीटर रनिंग, रनिंग थोडं हार्ड आहे, आणि वीस स्क्वॉटअप, स्क्वॉटअप म्हणजे उठक बैठक, आणि दहा पुशअप जे तुम्ही इझिली मारू शकतात. तर पुढे आहे मित्रांनो एज लिमिट. एज लिमिट ही एकवीस वर्ष असं राहील आणि एस सी एस टी यांना एज रिलॅक्सेशनसुद्धा आहे. एस सी आणि एस टीवाल्यांना पाच वर्ष अशी एज रिलॅक्सेशन राहील आणि ओ बी सीला तीन वर्ष. तर मित्र हो तर मित्र हो पुढचा मुद्दा आहे जॉब लोकेशन. जॉब लोकेशन ही ऑल ओव्हर इंडिया अशी राहील. भारतामध्ये तुम्ही कोठेही जॉब करू शकतात. अधिक माहितीसाठी जाहिरात मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती संपूर्ण वाचा आणि अर्ज नोकरीसाठी अर्ज करा. अर्जासाठी अंतिम तारीख आहे पंचवीस जून. चला तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.